सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त पलसिद्ध अर्बन बुलढाणा संस्थेच्या वतीने बुलढाणा तालुक्यातील दोन कर्तृत्ववान महिलांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभात सुप्रसिद्ध कुक व कृषी अधिकारी रुपालीताई गायकवाड आणि युवा साहित्यिक कुमारी नम्रता सुनील रिडे यांना अहिल्यारत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. हा कार्यक्रम संस्थेच्या बुलढाणा येथील मुख्य कार्यालयात संपन्न झाला. या प्रसंगी दोन्ही पुरस्कार विजेत्या महिलांना शाल, पुष्पगुच्छ आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. या सत्कार समारंभाला संस्थेचे अध्यक्ष कौतिकराव पाटील, दलित मित्र भुजंगराव पाटील, माजी सभापती जालिंदर भालेराव, सरपंच गझनफर खान, राणा इंद्रसिंग राजपूत, शीतलताई देशमुख, घनश्याम रेडे, सचिनराव खरे, जीवनराव शेळके, अनिल खोलगडे यांच्यासह संस्थेचे अनेक कर्मचारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.